नमस्कार मित्रांनो, आज बघा आपल्याला कोण भेटायला आलंय. भाऊ, तुमचं नाव सांगा.
विकी काळे.
विकी काळे साहेब, कुठून आले तुम्ही?
अहो ते भोकरदनहून आले.
अं,
नाही ना ग, ते भोकरदनला चालले.
नाही.
कोणतं गाव आहे तुमचं?
बावळगाव.
बाबुळगाव.
हो.
हे अं, वडाचं गाव, लिंबाचं गाव, आणखीन आंब्याचं गाव त्याच्या बाजूला येतं काय बाबुळगाव?
नाही नाही, हे लिंगेवाडीच्या बाजूला बा बा बावळगाव.
अच्छा अच्छा, हे त्यांच्या गावाचं नाव बाबुळगाव आहे.
हो.
आणि आम्ही मागच्या वर्षी ना तुमच्या गावाच्या बाजूला वावर केलं दुसऱ्याचं, ते वानखेडे साहेबाचं होतं.
कोणा कोणाचं? हो का?
हा, पण ते काय झालं, मागच्या वर्षी काही पाणी पाऊस नव्हता, तर मग अं, यंदा काही केलं नाही आम्ही.
हा.
यंदा आपलं घरचंच बरं आहे, आहे की नाही?
हा, बरं आहे, बरं आहे.
हे वर्षाचा काही भरोसा नाही राहत, पडला तर पडला, नाही तर आता बी गायब होईल, बरोबर आहे ना?
आता लोक पडा न उघडा.
नाही तर ते आपल्यालाच वर बघायला लावतो.
हा, नाही तर तो आपल्यालाच वर बघायला लावतो. बरं, काय व्यवसाय आहे तुमचा?
आमचं टॅटू दुकान आहे भोकरदनला.
टॅटूचं?
हो.
मला काढायचं आहे सोनूच बाप्पा तिथे टॅटू.
तो तोंडावर काढून घे, चांगलं दिसन जर सक.
नाही, हातावर काढू ताईच्या.
हा दादा पा.
हा ठीक आहे, हातागितावर काढा.
हा.
अन्न किती पैसे अन्न पडन आम्हाला संघ आलं तर?
या तुमच्या हिशोबानं घेऊन.
नाही नाही, तुमचं काय प्राईज राहते जसं स्टार्टिंग?
ते इंचावर घेतो आम्ही.
इंचावर राहतं ते आहे ना?
हो.
आणि किती दिवस अं, राहतो मग ते टॅटू?
तो परमानंट असतो.
असं वजरीनं घासलं तर निघणार नाही का?
नाही नाही, वजरीनं घासा, दगडानं घासा तरी निघणार नाही.
म्हणजे एकदम ओरिजिनल.
हो, ओरिजिनल.
अच्छा अच्छा, तिकडे ते मी गोव्याला होतो आणि पाहिलं ना, तिकडं लय लोक काढत होते टॅटू.
हा.
ते म्या हिचं नाव गोंधून घेतलं होतं जत्रात, तर ते खळडू खळडू काढलं दगडानं. एक दिवस राग आला तर.
नाही, तुम्ही खलडू खलडू काढा, दगडानं काढा, वजरीनं काढा, कशानं काढा, ते गॅरंटी आपली.
हा, तर ते आत कलर गेला तर परत.
कलर गेला तर परत.
तर मग यांचं आपण व्हिजिटिंग कार्ड टाकू, कोणाला जर काढायचा असला ना तर कॉल करा त्याच्यावर.
हो. हो. हो, चालेल ना.
तर दादा, तुम्ही आमची व्हिडिओ पाहता का मग?
हो, दररोज पाहतो ना तुमचे व्हिडिओ.
तर कसे बरे आहे का कसे?
एकदम भारी.
जमू राहील ना आम्हाला कॉमेडी?
हो, एक नंबर.
हिची आवडती का मग आवडती मग?
तुमचे दोघाचे पण.
दोघांची बी ना?
हो.
बरं बरं, मग लाईक कमेंट करत जा.
हो.
आणि कोणाला जर टॅटू काढायचा असला तर त्यांचं ते व्हिजिटिंग कार्ड देतो मी, त्याच्यावर कॉल करा, ते सांगन तुम्हाला कसं कसं यायचं, कुठं कुठे यायचं.
तिथं जाऊन तुम्ही.
हो.
हा, त्यांच्याकडून लांबून लांबून लोक येते टॅटू काढायला.
मी बी लांबूनच जाणार आहे हिरेगावहून भोकरदनला.
हा, तर चला मित्रांनो, धन्यवाद.